प्रशिक्षण सहकार कायद्याचं त्याला तो लॉ नाही का, म्हणजे MCom जे याच्यातले तो त्याची परीक्षा द्यायची, त्याचं प्रमाणपत्र ते, आणि मग तो भविष्यात दाखला देतो, तो जबाबदार असतो. उद्या जर काही फॉल्ट झाला तर कोणाचं द्यायचं, त्याच्यावर गुन्हा दाखल होतो.
हं,
तसं यांचा बी एक अधिकारी आहे, त्याचं प्रमाणपत्र, त्यांनी दिलेला दाखला, त्याच्यानंतर तो NA मध्ये NPA मध्ये गेले, तो असे हिशोब काय त्याच्यानुसार त्यांनी ट्रेनिंग घेतलं नाही घेतलं, तो अधिकारी आहे नाही, त्याचा दाखला घेऊन द्यायचं. उद्या आता ही कॉम्प्लिकेशन तयार झालं, आता याला जबाबदार कोण? मी सांगतो या सोनकांबळ्याच्या ह्याच्यावर हे NPA मध्ये कुठलेही डॉक्युमेंट गेले नाही, त्यांनी वेगमध्ये देऊन टाकलं. ते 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 चेक कसं करणार? वित्त विभागाकडे ते पाठवावं लागेल. आता मी म्हणू शकत नाही,
ठीक आहे ना,
हं,
जी ऑडिटरच चेक करणार का याच्यात काय फॉल्ट झाला, आपलं करते की नाही तसं, तर त्यांचं याच्याकडून ऑडिटमध्ये होणार, हे खात्याचं काय विषय आहे, हा NPA कधी गेला काय गेला, आता रिव्हिजन म्हणजे त्याच्यात चेक करावं लागणार.
बोलतो ना.
आता मी ऑब्जेक्शन घेतलं काही चुकीचं केलं, मग त्याला काहीतरी आपला एक तर कलेक्टर साहेबाकडून घ्यावं लागेल का नाशिकून परवानगी त्यांच्या कंप्लेंटच्या माझ्या संदर्भात.
हं, हं, हं. ठीक आहे ना. बोलतो मी सरांना, लेक्चर झाल्यावर पाठवून देऊ आपण. नाशिकला देऊ पाठवून. सर म्हणतील तसं.
हां, म्हणजे ऐका, इथं जर होतं, ऐका ना सर, आमची काय ते काय माझी विरोधी नाही सर. हे जर इथं सॉल्युशन होत असेल ना, आता इथं होऊ विषय जर तुम्ही घेतले तर एजन्सीवाले बोलवा आणि त्याच्यावर चेक करा.
हं,
कारण मला माहिती आहे ते जो ते अधिकारी आहे ना, ते असं वेगमध्ये त्यांनी ठोकून दिलं. तुम्ही विचारू शकता, हे दाखव, चल प्रूव्ह कर, तू दिली ना आम्हाला फाईल, याच्यातलं तू असं दाखव, किंवा आपल्याकडे कोणी त्यांच्याकडून मागून घ्या खुलासा.
हं, हं, हं,
जे अकाउंट सेक्शन जे बघतं ते ऑडिटरच करू शकतो, आपण ते करू शकत नाही.
हं. करू शकत नाही, बरोबर आहे.
मी आता आता आपण नाही करणार, आता ते ऑडिटर सांगते याच्यात काय फॉल्ट आहे, आणि बरोबर असलं तर मग यांनी सुद्धा लय डोकं लावायचं नाही, किंवा मी बी लय डोकं लावायचं नाही.
हं,
बरोबर डॉक्टर साहेब, बरोबर आहे की नाही? परंतु ते ऑडिटरच चेक कर ना, आपल्याला काय कळतं त्या विभागातलं. आता तिकडे गेलं ते लेखा परीक्षण विभाग आहे, DDRला असे जर कॉम्प्लिकेशन आले तर मग लेखा परीक्षण आहे ते त्यांच्याकडे ते वर्ग करतात, मग ते चेक करतात, अरे याचं खात्याचं काय झालं,
हं, हं,
विचारू सरांना कोणाकडे पाठवू सर?
कसं काय.
हं.
आपले ऑडिटर त्यांच्याकडे आलं, त्यांच्याकडे पाठवू.
चालेल ना.
हा नाही साहेब, ऐका ना, याच्यातून आपण आपले काय राजेंद्र पाटील माहिती काही विरोधी नाही साहेब, परंतु ह्या लोकांनी फसवलं आणि त्याच्यामुळे चुकून काय केलं, आता तुम्ही ठेवली टिपणी, साहेबांनी काय पाहिलं नाही, त्या गडबडीत ते गेलं.
हं,
गेल्यानंतर पण मला तिकडचे सगळे निकष हे सगळं मला माहिती आहे आणि त्याच्यात हे फॉल्टीत बघा 100% नाही सापडले, काही लिहून देणार नाही.
हं, हं.
आणि ते फ्लॅट रेट नाही करत, असं करता येत नाही. NPA गेल्यानंतर त्याचं जे व्याज आहे, व्याज त्या खात्यात आकारता येत नाही. 14,000 जर हप्ता घेतला सर, RBIच्या रूल असं काही फ्लॅट रेटला मंजुरी देत नाही. ते 14,000 म्हणजे गेलं का थेट 126 हप्त्यापर्यंत 14,000 घेतात, असं नाही त्याच्यामध्ये. पण त्याला कोणी चॅलेंज नाही करीत आणि ते काय करतात, पैसे देतात. मी आपली मागे चर्चा आहे
नाही, NPA नंतर ते हप्ते हे करतच नाही ना.
आता काय काय 40,000 लोन आहे, ते 15
हॅलो.
NPA गेलं म्हणजे संपलं प्रकरण तिथं.
लाखापर्यंत गेले, ते आम्ही केलं नाही प्रकरण, नाही का?
हा शिंदे साहेब ऐका ना, मग त्याच्यात गेलं ना तो विषय डाऊन.
कशाची?
हम्म.
तिथून पुढे व्याज ती आकारायचं, पण त्याचं स्वतंत्र तुम्ही काय करायची नोंद ठेवायची आणि व्याज मुद्दली व्याजाची दुप्पट नाही घ्यायची.
नाही रे, ते आपल्याला माहीतच नसतं ते. खाली यांना विचार ना, आगाव साहेबांना, आगाव साहेबांना. हम्म.
जसं मुद्दल 1 लाख आहे ना आणि व्याज 2 लाख नाही होत, 2 लाख जरी झालं पण त्याच्या दुप्पट घ्यायचं नाही.
आपल्याकडं नाही ते. ते PWDचा विषय, PWD कडे.
हे RBIचे रूल रेग्युलेशन आहे ना, हे फ्लॅट रेटने करतात. मग याला याला चेक करायला काय होईल आता, त्यांच्याकडे गेलं ते नाही म्हणणार, आपल्याकडे वित्त विभागाकडे ते पाठवून ते जे असं ना, आता एवढं जर आपल्याला सरफेसी ॲक्टने पॉवर दिला तर आपल्याला अकाउंटंट वित्त विभाग आहे ना, ऑडिटर, आपल्याला त्यांच्याकडे पाठवावं लागेल ते
यांचं प्रकरण
सगळे. हे दोघांचे बी, दोघांचे तसं
बरं.
हां. आणि आपलं काय ते माझे राजेंद्र पाटील ऐका ना साहेब, साहेब ऐका, मिटायला आता मिटणार नाही आता त्यांना.
नाही नाही, आमचं पण काय नाही, आम्हाला वाटतं उलट मिटून जावं नाही का? मी त्यांना पण म्हटलं काय असतं तुमचं ते मिटून, तुम्हाला पण म्हटलं, तुम्ही म्हटलं आज झालं आमचं, आता काय विषय नाही.
ऐका ना शिंदे साहेब, बरं साहेब ऐका ना शिंदे साहेब, तसं
हॅलो, कुठे गेले हो?
प्रश्न म्हणजे
मिटणार नाही तसं. आता हे फक्त त्या विभागाकडे तुम्हाला
हो, अहो ते इथंच आहे,
ठीक आहे ना,
बरोबर चालवायचं आणि
तुम्ही कुठे गेले?
पाठवून देऊ ना.
त्याच्यानुसार ती फाईल सगळी चेक करून येणार द्या पाटील साहेबांना सगळं अकाउंट ते NPA मध्ये जे सगळे निकष, त्यांची पात्रता, एक एकचे जे सगळे निकष आहे ना, NPAचे नाही, NPAचे जे निकष आहे ना त्यांनी पाळले का नाही आणि फाईल बरोबर आहे का, बस.
काय चेक करायचं? अकाउंट चेक करायचं. हे एकशे एक, एकशे एक वेगळं, म्हणजे 101 वेगळं, 101 वेगळं आणि हे सर्व्हिस वेगळं, असं म्हणतो मी, नाही का?
आणि जर ते शब्द NP ऐका, ते दोन्हीचे फक्त शब्द वेगळे केले, ते शिम कारवाई एक शिक तिकडे DDRला, आपल्या इकडचं वेगळं सरफेसी ॲक्टमध्ये आलं ते. मग तिकडं लई ताण होऊ नये म्हणून काय केलं सरकारने, तो कायदा पास केला आणि तो लागू केला.
काय लय डोक्याला ताण झालं.
सातबाराच नसताना ऐका सर, सातबारा पावले ऐका ना बरोबर. आपला तलाठी बी गेला आता याची झंझट आणखी तलाठी कसं तो साधं बघू शकतो ना, काही संबंध
तुम्ही मॉर्गेज केलं होतं का थोडे?
मॉर्गेजच नाही झाले सर.
साहेब ऐका ना, त्याच्यात प्रॉब्लेम.
मॉर्गेज झालं.
हो नाही नाही ऐका शिंदे साहेब, साहेब तुम्हाला मी डॉक्टर साहेबांना मी दिलं 2 वर्षामध्ये यांनी काही डेव्हलप करायचं. डेव्हलप करणे म्हणजे काय, विक्रीला परवानगी नाही दिली, यांना कर्ज दिलं, यांना डेव्हलपमेंटची परवानगी दिली, विक्रीला परवानगीच नाही दिली, मग यांना कसं काय कर्ज दिलं,
बरं, तो आता येईल तो, नाही का?
कसं देऊ शकतं?
मग
बघू आपण.
आणि ते कम्प्लिशनच नाही झालं शिंदे साहेब, आणि कम्प्लिशन नसताना खोटं कम्प्लिशन जोडलं की हे झालं.
तुम्ही सांगा, आमचं काय मॉर्गेज नव्हतं ते सांगा तुम्ही.
आणि यांचं मग सातबारा आहे का आता बघा, तुम्हाला दाखवलं त्या दिवशी सातबाराच नाही.
हम्म.
आणि मग कसं होऊ शकतो? बरं आपला तलाठी काय म्हणा, अहो सातबारा असलं तर तुम्ही मालकी हक्क होईल ना. मग ह्या गरिबाचे पैसे कुठे गेले? म्हणजे त्यांनी बरोबर मारला का नाही केलं? बरं आता त्यांनी सील लावलं, दुसऱ्याला कसं काय विकता येईल ते सर सातबारा नसल्यावर? कसं तुम्ही घेता का? होय सर आपण घेऊ, सातबारा नसल्यावर घर देता घेता येईल का आपल्याला?
हम्म?
DDR म्हणजे कुठं ER बांधलं
बिल्डिंग आहे ती, बिल्डिंग आहे.
नाही नाही, पण त्याचं बी सातबारा होतो सर.
त्याचा मालमत्ता हे असतो ना 15.
मालमत्ता पत्रक ऐका ना, मालमत्ता पत्रक किती सातबाराचंच आहे ना, आहे ना,
बिल्डिंगचा सुद्धा सातबारा असतो ना,
असतो ना.
मग त्याच्यात हक्क होतो.
तर दरवर्षी त्याचा टॅक्स भरावा लागतो रेव्हेन्यूला.
हा अहो त्यांनी बुडवला तो, त्याच्यात आणखीन घोटाळा केला ते, त्याच्यात त्यांनी 14 सदनिकाचं म्हणजे 12ची मंजुरी घेतली, 14 बनवल्या.
ते महानगरपालिका किंवा स्वायत्त संस्था त्याचे टॅक्स घेते दरवर्षी.
किती? 12ची मंजुरी घेतली, 14 बनवले. मग आता 2चं काय टॅक्स बुडवलाच ना. ते नगर रचनाचा विभाग तिथं आपल्या इकडचा नाही तो. फक्त आता हे जे विभाग आहे हे टेक्निकल विषय झाले का सातबारा. आणि त्याच्यात कोणती सर RD साहेब चेक करा तुम्ही, ते जे NPAच्या याच्यात त्याच्यात 7/12 काय चेक करायचे त्यांनी लिहून दिले 7/12. नंतर बँक स्टेटमेंट,
बॅग कोण नाही इथं?
राहू दे, कोण नाही हात
म्हणजे NPA केव्हा गेली ती तारीख, त्या
कागद आहेत महत्वाची.
नाही नाही, कोण नाही हात लावत.
तारखेच्या याच्यात NPA 3 महिने पहिले त्याचं खातं काय पाहिजे, त्याच्यात थकीत पाहिजे ना, बंद झालं पाहिजे का असं पैसे भरते यांच्या खात्यात तर तेच पैसे भरतात, कसं काय पैसे भरले
सोनाली मॅडम. नाही. दोन्ही पैसे त्यांचे सासरे
यांचे कसे काय भरतात?
यांच्या खात्यात?
वारले.
यांनी पैसेच नाही भरले, यांच्या खात्यात पैसेच भरलेले सगळे, तेच पैसे कोण भरतं आता काय माहिती, कोण भरतं माहिती नाही.
सगळं फ्रॉड आहे हा. सगळंच फ्रॉड आहे.
तुम्ही भरले का पैसे?
नाही नाही.
आणि मग खात्यात पैसे कसे काय गेले?
मी म्हणलं ना, पहिल्या लोनमध्ये भरले. दुसऱ्या लोनचे हां, मी लोनच नाही भरलं त्याच्यात.
ते म्हणूच नका आता, ते पहिलं बिलं नका तुमच्या खात्यात. ऐका हा,
पहिलं क्लोज करून टाकू तुम्ही.
हां.
ते नाही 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 कुणाच ते आता म्हणूच नका. आता हे ऑडिटरच शोधीन हे काय झाले
हां.
कुठं लूप होत झालं
यांच्या खात्यात. यांच्याकडं 11 लाख रुपये दिले, 11 काय 11 लाख, मग 60 लाख रुपयाची एंट्री कशी होईन हो?
11 लाख
कुठून आली 60? बरं ते 60 कंटिन्यू भरते, कोण भरते? डॉक्टर साहेब.
<laughs> म्हणजे
भरलेत 60 लाख रुपये.
आणि NPA आहे का ना, आणि NP मध्ये गेलं 90 दिवस गॅप पाहिजे ना, 120 दिवसाचा त्याचा क्रायटेरिया आहे, तुमचं गॅप तर पाहिजे ना, तरी पैसे त्या खात्यात.
किती गोंधळ आहे. NPA नंतर ते खातच बंद होते, त्याला काय चालतं?
त्यांनी मला जेव्हा दाखवली ती फाईल मी बघितली सगळी, आणि तो अटेस्टेड आहे आपल्या याच्यात. आता याच्यात काय झालं, ती न माहितीच्या याच्यामध्ये ते साहेबांनी केली चुकून सही,
बरं ठीक आहे, पाठवून देतो. मग काय पर्याय काय ते पाठवतो काय?
पर्यायच काढावं लागणार आपल्याला, आहे का नाही? हे काही करून लय म्हणजे याच्यावरती करूनही काही नाही आहे. तुम्ही ते आता वित्त विभाग तुमचं कोण आहे त्याच्याकडे परत एकदा हे करा आणि बिचारा त्यांना रिलीफ करावं असं आमची विनंती आहे.
चालतं, ठीक आहे. तो येईल सर.
ते आम्ही बोलवतो तुम्हाला ते आले.
चला खालीच सर, आता आम्ही यायला आम्ही लिफ्टने आलो, तिकडं आलो म्हणून आलो म्हणून नाही तुमच्याकडे आलो नसतो आम्ही. मॅडमकडे फोन त्याच्या बरं त्याच्यात येतो सर, तो पुरावा मागतो सर.
नाही, मीच सांगितलं होतं ना, मॅडमचा फोन आला होता नेमका आम्ही तिथं होतो. त्याचं काय झालं मॅडमचा?
असं कसं काय
कोण पुरावा मागतं?
सेल्समॅन.
कशाला?
तुम्ही तक्रार आमच्याकडे पुरावा तर होताच, ते पुरावा.
नाही नाही, ते विषय काय होता तो?